तर राजकीय वर्तुळातून एक बातमी समोर येते आहे. जोगेश्वरीच्या रस्त्यांवर जोगेश्वरीच्या जनतेचा निर्धार, यावेळी भाजपाचाच आमदार या मजकुराचे बॅनर झळकत आहेत. मात्र भाजपच्या अंतर्गतही उमेदवारीसाठी मोठा संघर्ष सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी माजी नगरसेविका Ujjwala Modak यांनी आपल्या समर्थकांसह देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत मतदारसंघ भाजपकडे ठेवावा यासाठी निवेदन दिले होते. यानंतर आता जिल्हाध्यक्ष Santosh Medhekar यांच्या समर्थकांनी मेढेकर यांना उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार घोषणाबाजी केली आहे. भाजपातील या अंतर्गत संघर्षामुळे पक्षात मोठी खदखद निर्माण झाली आहे. अत्यंत महत्वाचे म्हणजे विधानसभा अध्यक्ष मंदा माने यांनी देखील Santosh Medhekar यांच्या उमेदवारीसाठी आपला स्पष्ट पाठिंबा जाहीर केला आहे. माने यांनी मेढेकर यांच्या कामगिरीचे कौतुक करत जोगेश्वरीच्या विकासासाठी तेच योग्य उमेदवार आहेत असे ठामपणे सांगितले आहे. या साऱ्या परिस्थितीत एकीकडे Ujjwala Modak आणि दुसरीकडे Santosh Medhekar यांच्या समर्थकांमध्ये संघर्ष उफाळलाय. त्यामुळे जोगेश्वरी भाजपात सर्व काही आलबेल आहे का हा प्रश्न निर्माण झालाय. शिवाय Shiv Sena शिंदे गटाशी सुरू असलेल्या जागेच्या संघर्षात भाजपाच्या अंतर्गत कलहाने नवा वळण दिल्यामुळे जोगेश्वरी पूर्वच्या उमेदवारीवर कोणती अंतिम भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे.
आमची अशी इच्छा आहे की मागच्या टर्ममध्ये एकदा आपल्या मॅडमना, आमच्या उज्ज्वलाताई मोडक यांना संधी मिळालेली होती. तर आमची अशी इच्छा आहे की ह्या वेळेस आमच्या या जुन्या नवीन सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन पुढे घेऊन जाणारे आमचे जे सर आहेत जिल्हाध्यक्ष श्री संतोष भाऊ मेढेकर, तर ह्यांना ही उमेदवारी आमच्या वरिष्ठांनी द्यावी ही आमची इच्छा आहे.